साताऱ्यातली एक धक्कादायक बातमी आहे. शौचालयातल्या खोडसाळपणामुळे सर्वांचीच झोप उडाली. रविवार पेठेत महिलांच्या शौचालयात रात्री एक विद्रूप चेहऱ्याची महिला बसलेली आढळली. आधीच लाईट नव्हत्या, त्यात चादर गुंडाळून पांढऱ्या फटक चेहऱ्याची बाई तिथे बसलेली आढळली. त्यामुळे महिलांचा थरकाप उडाला. महिलांनी आरडाओरड केल्यानंतर स्थानिकांनी बॅटरीच्या उजेडात पाहणी केली, तेव्हा या सर्व प्रकारावरून पडदा उठला.
साडी बिडी घालून त्याला बसवलं.
कुणीतरी खोडसाळपणे कपड्याच्या दुकानातला पुतळा शौचालयात बसवला होता. या पुतळ्याच्या चेहऱ्यावर चादर पांघरली होती. मात्र या खोडसाळपणामुळे स्थानिक महिलांना प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागला.
अहो भैया, ती नाही पण एखादी तरुण मुलगी बिलगी जर आली आणि अचानक जर शिरली तर पोरगीचं काळीज तुटून पोरगी तिथं संपल की चेष्टा आहे व्हय.
या महिलांनी कारवाईची मागणी केली. दरम्यान नगरपालिका कर्मचाऱ्यांनी हा पुतळा इथून हटवला आहे.
हा? आलो होतो बाथरूमला, घाबरून पळून गेलो. आलो, आजूबाजूची लोक बोलवली, पण त्यांनी बघितलं बॅटरीनं, तर बॅटरीनं पण दिसाना. परत मग मोबाईलचा टॉर्च लावला, त्यांनी पण दिसाना. मग मोठी बॅटरी मागवली, मग बघितलं तर हा भावला लिपस्टिक वगैरे लावून ही करून मग आम्ही बोंबलत आरडत पळत गेलो.
कुणीतरी खोडसाळपणाने त्या ठिकाणी स्टॅच्यू तिथे ठेवला होता.